तिकडे पुण्यामध्ये मुख्यमंत्री गाडी चालवत असताना त्यांच्या सुरक्षा रक्षकांची आज चांगलीच तारंबळ उडाली. पुण्यामध्ये रांजणगावमध्ये फिएट इंडिया कंपनीनं बनवलेल्या जीप कंपास या गाडीचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळेला मुख्यमंत्र्यांनी स्वतः गाडी चालवली, मात्र ती गाडी इतक्या जोरात पळाली की मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षा रक्षकांना त्यांच्या गाडीच्या मागे पळत पळत जावं लागलं. मुख्यमंत्री ही गाडी चालवत इतके मग्न होते गाडी चालवण्यात की ते गाडी घेऊन जवळपास पसार झाले की काय असं त्यांच्या सुरक्षा रक्षकांना वाटलं. आणि नेमकं या कार्यक्रमाच्या नंतर काय झालं पहा, या कारखान्यामध्ये एक नव्या गाडीचं अनावरण करण्यात आलं.